बघा अ आणि ब दोघे मिळून एक काम चौदा दिवसात पूर्ण करतात ब आणि क का तेच काम आठ दिवसात पूर्ण करतात तर अ आणि क का तेच काम सात दिवसात पूर्ण करतात तर त्यांच्यापैकी सर्वात जास्त कार्यक्षम कोण असा प्रश्न प्रश्न कोणताही असो लेकरांनो प्रश्नातील केवळ दोन तीन चार शब्द तीन शब्द दोन शब्द जरी मांडले गुगलवर प्रश्न सर्च केला तर लगेच सापडतो जे प्रश्न नाही सापडत बिंदास्त विचारात समीकरण स्वरूप मांडणी गणिताची करायची कशी गोष्टी लक्षात घ्या समीकरण स्वरूप गणिताची मांडणी कशी करायची गणित म्हणजे अ ब दोघे मिळून काम चौदा दिवसात करतात म्हणजे अ अधिक बराबर चौदा याला समीकरण एक म्हणा गणित म्हणजे ब आणि क ते काम आठ दिवसात पूर्ण करतात म्हणजे ब अधिक आठ दिवसात करतात म्हणून इथं आठ याला समीकरण दोन म्हणा आणि अ क ते काम सात दिवसात करतात इथं अधिक क काम सात दिवसात करतात अशा पद्धतीचे समीकरण सुरू मांडणी करा करायचं काय हा मुख्य प्रश्न इथं लक्षात घ्या समीकरण दोन मधून समीकरण तीन वजा करा समीकरण दोन वजा समीकरण तीन समीकरण दोन इथं मांडा ब अधिक क बराबर आठ समीकरण दोन सर याच्यामधून समीकरण तीन आम्हाला वजा करायचं जसं की अधिक क, क बराबर किती हो सात समीकरण तीन वजा करायचं म्हणजे इथं वजा चिन्ह इथं वजा चिन्ह इथं सुद्धा वजा चिन्ह गोष्टी लक्षात घ्या करा म्हणजे आता इथं अधिक वजाक आता हे क अधिक नाही राहिले वजा झाले नवीन चिन्हानुसार वजा करा लागलो आपण वरच्या समीकरणामधून खालचं समीकरण मग अधिक क एक संख्या असो किंवा एक पद असो जर का त्या संख्या ते पद सारखे असतात तर त्या दोन्ही संख्यांचा पदांचा लोप होत असो म्हणजे हे क क कटले अर्थात इथं ब लक्षात घ्या हे पहिल्यानं ब मांडायची कारण तर हे बच पहिल्यानं का मांडायचे बाबा हे ब इथं मांडा हे वजा चिन्ह इथं मांडा लक्षात घ्या आणि नंतर हा अ मांडा हे असं का सर आपण समीकरणातून खालच समीकरण वजा आहोत म्हणून या वरच्या समीकरणातील उर्वरित पदांना प्रथमत मान म्हणून ब वजा चिन्ह अ आणि ही वजा बाकी किती तर एक हे नवीन चौथ समीकरण आम्हाला प्राप्त झालं आता नवीन प्राप्त झालेलं चौथ समीकरण आणि याच्यामध्ये ब हे याच्यामध्ये ब आता समीकरण चार एक गोष्टी लक्षात घ्या समीकरण चार अधिक समीकरण एक यांची बेरीज करा जसं की समीकरण चार आहे ब वजा अ बराबर एक हे चार नवीन प्राप्त झालेलं समीकरण आणि हे एक अ अधिक चौदा हे समीकरण एक यांची बेरीज करायची म्हणजे आता चिन्हामध्ये कुठलाही बदल होणार नाही गोष्टी लक्षात घ्या हे अ वज आहेत हे अ अधिक आहे म्हणजे याला आम्ही काटू शकतो संख्या पदक असतात तेव्हा दोन्ही संख्यांचा पदांचा लोप होतो आता ब आणि ब ब उरले अर्थात आणि ही बेरीज किती एकट्या किंमत किती असा प्रश्न जेव्हा तेव्हा भागीला दोन का मांडायचे भागीला दोन संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते मग आता हा भाग जातो साडेसात ना या बचं मूल्य सापडलं साडेसात लक्षात घ्या आता हे बच सापडलेलं मूल्य अब मध्ये मांडा ची किंमत ची किंमत एक मध्ये टाका म्हणजे अ अधिक का हे ब बराबर चौदा हे समीकरण एक आहे याच्यामध्ये हे, हे बच सापडलेलं मूल्य मांडलं म्हणजे च मूल्य आम्हाला सापडते साडेसात इथं चौदा अ ला एक करा चौदाकडे जाताना साडेसात वजा संख्या परस्पर विरुद्ध बाजून जातानी एखाद्या वजासोबत अधिक असेल वजा वजा असेल अधिक गुन्हिला असेल भागीला भागीला असेल गुन्हिला अंशस्थानी असेल छदस्ता छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडक आता बराबर काय तर ही वजा बाकी आठ सहा चौदा म्हणजे अं साडेसहा हे मूल्य सापडलं अच या गोष्टी लक्षात ठेवा सापडल्या मूल्याच्या आता अब झाला क राहिला क आहे अ सोबत समीकरण तीन मध्ये आता काय करायचं समीकरण तीन मध्ये समीकरण तीन मध्ये अ ची किंमत ठेवा समीकरण तीन इथं माटा अधिक क अधिक क बराबर काय आहे सात समीकरण तीन याच्यामध्ये ची किंमत अ आहे साडेसहा अधिक क बराबर सात क ना एकटं करा सातकडे जाताना साडेसहा वजा स्वरूपात हे पॉइंट मूल्य गोष्टी लक्षात ठेवा म्हणजे सर्वात आधी कार्यक्षम हा जो प्रश्न विचारला तेव्हा अ हा अ च्या कार्यक्षमतेच गुणोत्तर आहे साडेसहा ब च्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर आहे साडेसात आणि क च्या कार्यक्षमतेच लेकरांनो गुणोत्तर आहे शून्य पॉइंट पाच आता कोण सगळ्यात जास्त कार्यक्षम हे तुम्हीच ठरवा प्रश्नाचं उत्तर लेकरांनो काय तर सर्वाधिक कार्यक्षम कोण त्याचं उत्तर प्राप्त होते ब अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो चॅनल अवश्य सबस्क्राईब करा बेल आयकॉनची घंटी ही दाबा जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा ग्रुपमध्ये सहभागी होणारे विद्यार्थी नोकरीवर लागलेच हा अनुभव आज तागायत आम्ही अनुभवतोय ग्रुपमध्ये तुम्हाला असंख्य प्रश्न दररोज अनलिमिटेड प्रश्न सराव म्हणून अभ्यासता येतील संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव उत्तम हास